काळ्या शरीरात घाम जिरवत राहिला, काळ्या शरीरात घाम जिरवत राहिला, नेहमी पोटावरती हात फिरवत राहिला. खऱ्या अर्थाने साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली. कविवर्य यशवंतांनी वर्णन केलं की आई म्हणून कोण आईस हाक मारी ती हाक येई गाणे मज होय शोककारी, आई म्हणून कोण मारे हाक कुठारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी कविवर्य यशवंतांनी म्हटलं. सोशल मीडियावर अनेक गीतं आईसाठी गायले, बापासाठी कोणी गायलं नाही. का? कारण बाप आम्हाला नेहमी हा मारणारा झोडणारा दिसतो नेहमी, परंतु आई जर घराचं मांगल्य आहे ना, तर बाप तो घराचा पाया आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. मुलाच्या डोक्यावरचं छत्र म्हणजे बाप आहे. मुलाला लहानाचं मोठं करण्यामध्ये सर्वात मोठा हात म्हणजे बापाचा असतो, मग ती मुलगी असो किंवा मुलगा असो. कारण तो बाप आहे जो राब राब कष्ट करतो. त्याला माहिती झालं आपल्याला मुलगी झाली आहे. दुसऱ्याच्या शेतावरती काम करणारा बाप पाठीवरचा पोथा त्याने बाजूला फेकला आणि धावत धावत आपल्या घरी आला. घरी आल्याच्या नंतर मुलीचं त्याने तोंड बघितलं आणि तोंड बघितल्याच्या नंतर धावत धावत पुन्हा शेतामध्ये गेला आणि शेतामध्ये सावकाराला सांगितलं, मालिक पोरगी झाली हो, 100 रुपये द्या, गावामध्ये पेढे वाटायचे आहे. का? मुलगी झाली आहे आम्हाला. 100 रुपयामध्ये त्या बापाला माहिती आहे 100 रुपयामध्ये मी पूर्ण गावाला पेढे वाटू शकत नाही, परंतु हा आनंद मी साजरा करू शकतो. का? कारण घरामध्ये लक्ष्मी आली, मुलगी आली. आज आम्ही समाजामध्ये विपरीत परिस्थिती पाहत आहोत. आज आम्ही आज बापाचं नाव मोठं करण्यासाठी आम्ही समोर यायला पाहिजे, परंतु बापाचं नाव बदनाम करण्यासाठी आम्ही लागलो आहोत. तरुणचे तरुण पोरं दारू पिऊन राहिले, तरुणच्या तरुण मुली व्यभिचाराच्या मार्गाने लागलेल्या आहेत. का बरं? आम्हाला बापाचे महत्व कळले नाही. आम्हाला आई कळली परंतु आम्हाला बाप कळलं नाही. संपूर्ण जग नव्या वर्षाचा आनंद उत्साह साजरा करत होता. आमचे निशांत आहेत या ठिकाणी, ज्याने आई माझी मायेचं सागर हे गीत म्हटलं. 1 जानेवारी 2024 रात्री 1 वाजता त्याचे बाबा आमच्यामधून निघून गेले.
आणि संपूर्ण परिवाराची जबाबदारी त्या लहान मुलावर आली. छोट्याशा घरातील तो पोरगा, हँडिकॅप बहीण आहे, आई आहे, रोजमजुरीने जाते. बापाचे महत्व त्याला तेव्हा कळले नाही, बापाचे महत्व त्याला आज कळत आहेत. का? कारण जोपर्यंत बाप जिवंत राहतो तोपर्यंत आम्हाला आईवडिलांचे महत्व कळत नाही. ज्या दिवशी आमच्या जीवनातून आई आणि बाप हा शब्द निघून जातो त्या दिवशी खऱ्या अर्थाने आम्हाला आई आणि वडिलांची किंमत कळते. आणि म्हणून मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये नेहमी सांगतो की जोपर्यंत तुमचे आई वडील आहेत तोपर्यंत मायबापांना मिठी मारून घ्या. ज्या दिवशी आई वडील गेले त्या दिवशी मिठी मारण्यासारखा स्थान कुठलंच राहणार नाही. अनेक नाते या जगामध्ये आम्हाला जमवता येते, जोडता येते, पैशाने कितीतरी नाते विकत घेता येते, कितीतरी बायका आम्हाला विकत घेता येईल, कितीतरी नवरे आम्हाला विकत घेता येणार, आई वडील पुन्हा मिळणार नाही. आणि म्हणून आई वडिलांसाठी आम्ही काम केलं पाहिजे. आमच्या नावाने आमच्या आई वडिलांची ओळख होणे फार महत्वाची आहे. मी अनेक कार्यक्रमामध्ये जातो, शेतकरी माझे, मी शेतकरी प्रवर्गातून आलेला मुलगा, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी रोज फिरतो. आमच्यामुळे आमचं माबापांचं नाव मोठं झालं पाहिजे, बस एवढं जरी आम्ही केलं ना तरी आमचा हा मनुष्य जन्म सार्थक झाला हे समजून जायचं आहे. मग ते मुलगी असो किंवा मुलगा असो, मी जास्त काही बोलणार नाही, कारण कलियुगाचे वारे फार विपरीत चालू आहेत. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला काय संदेश घ्यायचा आहे, तरुण पिढीने लक्षात घ्यायचं आहे, आम्हाला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे ना, 84 लाख योनीमध्ये आम्हाला हा मनुष्य जन्म मिळाला आहे. अरे काही ना काही आमचे पुण्य असतील तेव्हा कुठे हा जन्म आम्हाला मिळालेला आहे, काही ना काही पुण्य तर असतील आमचे. आणि म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही एक संदेश घेतला पाहिजे की आम्ही आमचं मायबापांचं नाव मोठं करण्यासाठी समोर आलो पाहिजे. आमचे मायबाप सुद्धा समाजामध्ये छाती काढून चालले पाहिजे, अरे माझा पोरगा आहे, माझी मुलगी आहे असे म्हटले पाहिजे, तेव्हा कुठे आम्हाला हा मनुष्य जन्म सार्थक ठरेल. नाहीतर मायबापांचे नाव बदनाम करण्यासाठी आमची तरुण पिढी लागलेली आहे. व्यभिचाराच्या मार्गाने आम्ही पाऊल उचलत आहोत, सांभाळलो पाहिजे आम्ही. आणि म्हणून हे सुंदरसं गीत मी बापासाठी या ठिकाणी सादर करतो. बाप, प्रत्येकांनी बापाला मारणारा झोडणारा ठरवला आहे, परंतु बाप मारणारा झोडणारा नाही, तो बाहेरून जरी कणखर असला तरी अमृतासारखे गोड पाणी देणारा हा बाप आहे. त्याच्या बनियानीची चाळणी झाली, परंतु त्याने दिवाळीला नवीन कपडे घेतले नाही. मुलांना मुलींना नवीन कपडे घेऊन देणारा हा बाप असतो. बापाची किंमत आम्हाला त्या दिवशी कळते ज्या दिवशी त्याच्या खिशामध्ये एकही रुपया राहत नाही, परंतु मुलाला इंजिनिअरिंगला, मुलीला इंजिनिअरिंगला ॲडमिशनसाठी पैसे जमा करावे लागतात, तेव्हा प्रत्येकांच्या दारावरती चकरा मारणारा बाप आम्हाला दिसतो. हे बापाचे महत्व आहे. आणि म्हणून बापासाठी आम्ही झिजलो पाहिजे, बापाचे आम्ही नाव मोठं केलं पाहिजे, बाप आमचा आमच्यामुळे वर आला पाहिजे. आणि म्हणून हे सुंदरसं गीत मी सादर करण्याचा प्रयत्न करतो. का या गीताच्या माध्यमातून सांगायचं आहे, आयुष्यभर नशिबाशी झटला, तवा माझा बाप मला डोंगरावानी वाटला. तवा बाप माझा मला डोंगरावानी वाटला. पहाडासारखा आमचा बाप आहे. म्हणून काय म्हणायचं आहे, बापट. आयुष्यभर नशिबाशी झटला, आयुष्यभर नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. आयुष्यभर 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 नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. सचिनने 100 धावा काढल्या. संपूर्ण देशामध्ये दिवाळी उत्सव साजरा करण्यात आला. का? खेळाच्या मैदानावर सचिनने 100 धावा काढल्या. आमच्या पोरांनी सुद्धा सचिनचे स्टेटस लावले, परंतु आमच्या पोरांना हे कळलं नाही की दरवर्षी आमचा बाप रोज शेतामध्ये नांगराच्या मागे 1000 धावा काढतो. त्याचा आम्ही कधी टाळ्या वाजवून स्वागत केलं नाही. का? कारण तो बाप आम्हाला कधी कळला नाही. आम्हाला सचिन तेंडुलकर कळला, विराट कोहली कळला, परंतु आम्हाला आमचा जन्म देणारा बाप आम्हाला कळला नाही. तो बाप आहे हो, त्याची चप्पल जर फाटली ना, सुत्रीच्या गाठी मारून मारून ते चप्पल चालवेल, परंतु तो काळ काढेल. तो बाप आहे. तो बाप आहे जो मुलांच्या तोंडामध्ये चिमणीसारखा चारा घालतो, स्वतः उपाशी राहतो, परंतु मुलांना चारा घालणारा बाप आहे. आणि समोर म्हणायचं आहे काय, नांगराच्या संगे ढेकडे उसवीत राहिला, नांगराच्या संगे ढेकडे उसवीत राहिला, दारिद्र्याच्या जखमा कष्टाने शिवत राहिला.
नांगराच्या संगे ढेकळे उठवित राहिला, दारिद्र्याच्या जखमा कष्टाने शिवत राहिला. तळहाताचा पाळणा करून संसार पेलविला, त्याने संसार पेलविला. ऊन वारा पावसात कधी नाही हटला, ऊन वारा पावसात कधी नाही हटला. तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. आणि म्हणून निलेश दादांनी मला या गीताला सादर करायला लावलं. दादा, एक तरी गीत वडिलांवर घ्या. आईवर अनेक जण बोलतात, वडिलांवर थोडं बोला. या स्टेजवर मी प्रत्येक गावामध्ये गेल्याच्या नंतर विनंती करतो, तुम्ही महाराष्ट्रातला कोणताही ग्रुप बोलवा, त्यांना थोडं सांगायला लावा, आई म्हणजे काय, बाप म्हणजे काय, धर्म म्हणजे काय, हे कळणे फार महत्त्वाचे आहे. येणारी पिढी आम्हाला घडवायची आहे, नाहीतर कपडे काढून नाचवणारे अनेक आहेत. आम्ही सुद्धा उघड्या डोळ्याने पाहून राहिलो, कपडे काढून आम्ही बाया नाचवून राहिलो आमच्या स्टेजवरती. छत्रपती शिवरायांचे विचार कुठे गेलेत, कुठे गेलेत? छत्रपती शिवाजी महाराज फक्त आम्ही अंगाने वाढवलं, दाढ्या वाढवल्या त्यांच्यासारख्या, मिशा केल्या त्यांच्यासारखे, त्यांचं नाव आम्ही गाडीच्या टपरावर लिहिले, राजे पुन्हा जन्माला या. कशासाठी? नाचणाऱ्या बाया पाहासाठी. कधीतरी आम्ही हा विचार केला पाहिजे अंतर्मनातून, कधीतरी विचार केला पाहिजे. येणारी पिढी आम्हाला घडवायची आहे. आम्ही आपला विचार करून बसलो, बाल्या बाली दाबाय दाची खोली. नाही, आम्हाला येणारी पिढी घडवायची आहे. यांच्यामधून छत्रपती शिवाजी महाराज घडवणार आहेत. परंतु केव्हा घडतील? जोपर्यंत त्यांना आईवडिलांचे महत्त्व कळणार नाही तोपर्यंत यांच्यातून यांचं मनुष्यपण जागृत होणार नाही. आणि म्हणून शेवटी म्हणायचं आहे काय, काळ्या शरीरात घाम जिरवत राहिला, काळ्या शरीरात घाम जिरवत राहिला, नेहमी पोटावरती हात फिरवत राहिला.
काळ्या शरीरात घाम जिरवत राहिला, नेहमी पोटावरती हात फिरवत राहिला. फाटलेल्या चपलेला घाली सुतळी बांधून या, घाली सुतळी बांधून या. भुकेचा बांध त्याचा कधी नाही फुटला, भुकेचा बांध त्याचा कधी नाही फुटला. तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी हो आयुष्यभर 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 नशिबाशी झटला.
वाटला.
तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. ला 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 ला.